DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
AllSets HighSchool तर्फे घेण्यात आलेल्या आंतरशालेय स्कूल आणि क्लब स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. AllSets HighSchool यांच्यातर्फे नुकत्याच घेण्यात आलेल्या आंतरशालेय स्कूल आणि क्लब स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार आणि मंत्री रमेश बागवे यांच्या शुभ हस्ते पार पडले. या स्पर्धेत एकूण 20 शाळा आणि 8 क्लब यांनी सहभाग नोंदवला. स्पर्धा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पडल्या. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर जस्सी जगसिंग, बॉबी मरियम्मा, शाळेचे संचालक डॉक्टर जयसिंग डी, ॲलन देवप्रियम, अल्फ्रेड देवप्रियम इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये 10 वर्षांखालील मुले विजेता संघ विद्या व्हॅली स्कूल, 12 वर्षांखालील मुले विजेता संघ PICT model school, तर 14 वर्षांखालील विजेता संघ रिम्स इंटरनॅशनल स्कूल, 17 वर्षांखालील मुले विजेता संघ PICT model school या शाळेने चमकदार कामगिरी करत विजेतेपद पटकावले. शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर जस्सी जयसिंग यांनी आपल्या भाषणात या शाळेचे कौतुक करत विजयी संघांचे अभिनंदन केले. स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्या म्हणून शाळेचे संचालक जयसिंग डी आणि डेव्हिड पिल्ले यांनी सर्व शाळांचे कौतुक करत आभार मानले. या स्पर्धा यशस्वी करण्याकरिता शाळेचे क्रीडा शिक्षक सुनील साठे, परवेश शेख, अथर्व पवार यांनी अथक परिश्रम घेतले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.